आपल्या शेतात सालगडी असलेल्या विसरभोळ्या सुनीलच्या भोळेपणाचा फायदा उचलत उपसरपंचाची बायकोही सतत आपल्या इच्छेप्रमाणे त्याच्याकडून शारीरिक तहान भागवून घेत होती. मात्र एक दिवस शेतातच रंगेहात पकडले गेल्याने जे घडलं ते नक्कीच अंगावर काटा आणणारे आहे. ही घटना पीर तालुक्यातील इटरखेडा येथील आहे. पूर्ण बातमी अशी की येथील उपसरपंच बाबूराव वाराणसे यांच्या शेतात बाळू पाचुंदे हे गेल्या सात वर्षांपासून सालगडी म्हणून काम करत आहेत. सालगडी बाळू पाचुंदे यांचा एकुलता एक मुलगा सुनील पाचुंदे, वय तेवीस वर्षे, हा विसरभोळा आहे. त्याच्या याच विसरभोळ्या स्वभावाचा फायदा उपसरपंच बाबूराव वाराणसे यांची बायको शोभा पाचुंदे, नाव बदललेले, वय सदतीस वर्षे, ही गेल्या एक ते दीड वर्षांपासून घेत होती. शोभा पाचुंदे हिच्या स्वतःच्या नावावर पस्तीस एकर जमीन आहे. देवाने एवढी संपत्ती दिल्यानंतरही तिचा जीव फक्त शरीराच्या वासनेवर अडकलेला होता. तिच्या याच वासनेपोटी आठ जानेवारी रोजी जे घडलं ते नक्कीच मन हेलावून टाकणारे आहे. ही घटना पीर तालुक्यातील इटरखेडा येथील आहे. त्या दिवशी सुनील हा सरपंचाच्या डोंगरमाथ्याशी असलेल्या जमिनीवर ढोर वळत होता. तिथे शोभा ही सहज फेरफटका मारण्यासाठी आलेली होती. दुपारी अंदाजे दीडच्या सुमारास विसरभोळा सुनील हा ढोर बांधून जेवण वगैरे करून तेथेच असलेल्या लिंबाच्या झाडाखाली विश्रांती घेत होता. शोभा तेथे आली. सुनीलला एकटा पाहून ती त्याच्याशी गप्पा मारायला लागली. त्याचवेळी आजूबाजूला कोणीही नसल्याचा फायदा घेत शोभा हिचा स्वतःवरचा ताबा सुटला. तिच्या अंगात वासना निर्माण झाली. तिने विसरभोळ्या सुनीलला आकर्षित करून त्याचे सर्व कपडे काढून शारीरिक संबंध बनवण्यासाठी भाग पाडले. तेथेच त्यांचे संबंध सुरू झाले. पण अगदी काही मिनिटांतच उपसरपंच बाबूराव वाराणसे हे विहिरीच्या मोटारीच्या कामानिमित्त तेथे आले. त्यांना शोभा व सुनीलची कुजबूज ऐकू आली. तसल्या प्रकारचा आवाज येत होता. उपसरपंच शांतपणे चालत जात थेट तेथे जाऊन उभा राहिला. तेव्हा शोभा व सुनील हे तसल्याच अवस्थेत होते. उपसरपंचाचा राग मस्तकात गेला, पण तो शांतपणे बाजूला उभा राहून त्यांची चाललेली गंमत पाहत होता. त्यांचे झाल्यानंतर उपसरपंचाने एक लोखंडी पाईप घेतला आणि शोभा व सुनील यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. तो एका पाठोपाठ लोखंडी पाईपने दोघांवर हल्ला करत होता. सुनीलच्या डोक्यावर पाईपचा जबर फटका बसल्याने तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. त्यानंतर त्याने बायको शोभालाही मारण्यास सुरुवात केली. शोभाने ओरडत नजीकच्या लोकांना आवाज दिला. ती का ओरडत आहे हे पाहण्यासाठी घाबरलेले लोक पळत पळत तेथे आले. तोपर्यंत उपसरपंच बाबूराव यांनी दोघांनाही बेदम मारहाण करून रक्ताच्या थारोळ्यात पाडले होते. तेथे पोचलेल्या काही शेतकऱ्यांनी बाबूरावांना आवळून धरले. काही जणांनी त्या दोघांना उचलून तातडीने मोटारसायकलद्वारे दवाखान्यात नेले. दोघांवर उपचार सुरू झाले, पण अतिप्रमाणात रक्तस्राव झाल्याने विसरभोळ्या बिचाऱ्या सुनीलचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शोभा हिला आयसीयूमध्ये शिफ्ट करण्यात आले असून ती गंभीर जखमी आहे व मृत्यूशी झुंज देत आहे. उपसरपंच बाबूराव यांना अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी उपसरपंच बाबूराव यांच्याकडून संपूर्ण प्रकरणाची माहिती घेतली असून त्यांनी हा सर्व घटनाक्रम सांगितला आहे.
अशा प्रकारे या घटनेला वळण लागली असून शोभाच्या वासनेपोटी एका गरीब कुटुंबाचा आईवडिलांचा एकुलता एक मुलगा गमावला गेला आहे, तर शोभा स्वतःही मृत्यूशी झुंज देत आहे. या बातमीवर तुमचं मत काय? कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि ग्रामीण कट्टा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.